तसाही फॉलोअप होताच आपला. ठीक आहे, काढ खाली. हां, तर आता सर्वात महत्त्वाचं, अं, माझे पेशंट बसलेले आहेत समोर, त्यांच्या डोळ्यामध्ये दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी अं, डोळ्यामध्ये लाल लाली येणं, पाणी, नंतर अजून काय त्रास होत होता तुम्हाला?
अं, म्हणजे थोडंसं सलायचं डोळ्यामध्ये.
सलायचं आणि असं फिरतं सलायचं का?
हं.
कधी इकडं सलायचं, कधी तिकडं सलायचं.
हो, फिरतं. हो.
आणि ह्याची सुरुवात कशी झाली नेमकी?
म्हणजे मी सकाळी कामाला गेले, मग दुपारच्या टायमाला ते गवत उपटायला लागले, तर मग ते म्हणजे गवतात ते खडा मला वाटलं खडा-बिडा काही असेल मातीचा.
हां. हं. हां, गवत उपटांना काहीतरी अ, जमिनीचं काहीतरी गेलं डोळ्यात, बरोबर आहे?
हां.
ढेकूळ म्हणा किंवा माती म्हणा, बरोबर आहे?
हं.
आणि त्याच्यानंतर कंटिन्यू सलायला लागलं.
हं, सलायला लागलं मग.
मग त्याच्यानंतर काय केलं होतं तुम्ही?
मग मी पाण्याने धुतलं ते, मग वाटलं पाण्यामध्ये खडा असेल तर निघून जाईल, पण ते काही निघलं नाही.
बर. हां, बरोबर आहे.
मग सारखं पाणी गळायला लागलं.
हं.
मग घरी यायच्यानंतर मग ड्राप टाकला.
हां, हां.
मग ते ड्रापनंतर मग ते म्हणजे खूप चावायला लागलं ना, चावायला लागलं तर नंतर मग आरशामध्ये बघितलं तर मग ते काळे कौलं दिसले त्याच्यातून.
हां, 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 हां.
हं.
अच्छा, काय ड्रॉप टाकला आपल्याला तेही माहीत नाही, बरोबर आहे.
नाही. हो.
पण अशा वेळेस कधी पण मनाने औषध टाकायचे नसतात.
हो.
काही औषधी हानिकारक असतात. डोळ्याला जर जखमा झाल्या ते जखम चिघळवण्याचं काम सुद्धा करतं.
हं. हं.
तर त्याच्यासाठी सरळ सरळ डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवायचं कधी पण. आणि त्या दिवशी मग संध्याकाळी पेशंट आल्यावर माझ्याकडं बारीक बारीक आपण त्याच्यात लार्वे बघितले, बरोबर आहे?
हं.
लार्वा म्हणजे आळे जे असे फिरती होती आणि त्याची संख्या टोटल आपण साठ एवढे काढलेत, सिक्स्टी सिक्स झिरो.
हो. हो.
आणि त्यात पहिल्या दिवशी फिफ्टी नाईन निघाले, दुसऱ्या दिवशी फॉलोअप ठेवला तेव्हा अजून एक एक्स्ट्रा निघाली, कारण त्याच्यामध्ये अंडीसुद्धा असतात, त्या अंडी फुटतात आणि त्याचं परत लार्वामध्ये रूपांतर होतं. त्या दरम्यान आपण काही अँटीबायोटिकचा कोर्स सुद्धा केला आणि त्याच्यानंतर आजची ही तिसरी व्हिजिट आहे ना, बरोबर आहे ना?
हो.
तिसरी व्हिजिट आहे. तर दुसऱ्या व्हिजिटमध्ये फुल ब्लोन आहे, म्हणजे डोळ्याला कंजंक्टिव्हायटिस झाला होता ग्रेड फोर लेवलचा. आज सगळं काही क्लिअर आहे, जवळपास थोडीशी पापणीच्या आत लाली आहे, बाकी सगळं क्लिअर आहे. म्हणजे कंजंक्टिव्हायटिस ग्रेड वन लेवलला आला, ट्रीटमेंट चालू आहे आणि आजही एकही लार्वा आपल्याला दिसला नाही. पेशंट is happy नाव आणि त्यांच्या खुशीमध्ये आपली खुशी. ठीक आहे.
सर, पेशंट कोण होत्या, आळ्या किती निघाल्या, तुम्ही कशा पद्धतीनं ते ट्रीट केलं आणि अ, काय काळजी घेतली पाहिजे यासाठी आवाहन पूर्ण.
हां, पेशंट ॲक्च्युली ज्योतिताई मालगणी गाव जवळच आहे आमच्या चिखली तालुक्याच्या. ते शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस डोळ्यातला मातीचा संपर्क आला. तण काढत असताना मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरबळायला लागलं. सतत पाणी येणं, लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन मला मी जेव्हा रीतसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळया फिरताना दिसल्या. त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल साठ आळया त्या निघाल्या. त्याच्यानंतर त्यांना मी अँटीबायोटिकची जी काही ट्रीटमेंट असेल डोळ्यासंबंधी ती दिली. डोळ्याला जखम आहे की नाही आहे, अजून काही गोष्टी आहे ह्याचा सगळा तपास केला आणि त्या पद्धतीनं औषधी दिले. सध्या पेशंटचा डोळा कम्प्लिटली रिकवर झाला. पेशंट खुश आहे, पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आणि माझं स्पेशल ॲडवाईस हेच राहील, पेश ज्याला कोणाला इन्फेक्शन झाला असेल किंवा कोणताही त्रास डोळ्यासंबंधी झाला असेल तर त्यांनी चुकीने कोणतंच मनानं डोळ्यासंबंधी औषध टाकायचं नाही. हां, प्रॉपर डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य तो लवकर इलाज करा, जेणेकरून ह्या गोष्टी वाढणार नाही आणि डोळा खराब होणार नाही.
त्याच्याकडे पाहा. ठीक आहे. हां, बस. अ, ते नेमकं काय झालं होतं शेतात काम करताना, काय झालं होतं तुम्हाला सांगा बरं?
सकाळी मी शेतात कामाला गेलते. दुपारच्या टायमाला ज्यावेळेस मी काम करत होते त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये माती उडली. मला वाटलं असं काही जसं खडा-बिडा काही असन डोळ्यातून गेला असेल तर नाही. नंतर मग ते पाणी गळायला लागलं तर मी पाण्याने धुतलं ते, पण ते काही म्हणजे ठीक झालं नाही. नंतर मग तो खूपच त्रास व्हायला लागला. मग घरी यायच्या नंतर मग नंतर ड्राप टाकलं घरी आल्यावरती आणि मग ते जास्त झालं तर मग त्रास व्हायला लागला, तर मग डॉक्टरकडे आलो.
आता काही त्रास आहे?
आता त्रास नाही आहे, आता नॉर्मली.